नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज हा व्हिडिओ खास संगीत शिक्षकांसाठी आहे, शाळेमध्ये शिकवणाऱ्या संगीत शिक्षकांसाठी. तुम्हाला तर माहितीच आहे, संगीत हा विषय मनाला अतिशय आनंद देणारा असा विषय आहे. एखादं गाणं गुणगुणलं, एखादं गीत गायलं, एखादं सुंदर गीत ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये उत्साह आणि आनंद भरतो. आपण निराश असलो, आपण दुःखी असलो किंवा आपण अडचणीत असलो आणि अशावेळी आपण अतिशय चांगलं संगीत ऐकलं तर अर्थातच अत्यंत सकारात्मक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये तयार होतो आणि मग आपण पुन्हा एकदा जोमाने कामाला लागतो. माझा तरी हा असाच अनुभव आहे आणि म्हणून लहान मुलांना संगीत शिकवणं किंवा गायन वादन शिकवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण शिकवण्याचा अर्थ प्रत्येक मुलगा किंवा मुलगी मोठं होऊन सुरातालात गाईलच का किंवा मोठं कलाकार होईल का, असं काही नाही. पण तो एक संस्कार आहे. संगीत हा एक संस्कार आहे. मुलांना चांगलं संगीत कुठलं हे कळलं पाहिजे, काय ऐकायचं काय ऐकायचं नाही हे सुद्धा कळलं पाहिजे. अध्यात्म आणि संगीताचा परस्पर अत्यंत जवळचा संबंध आहे आणि म्हणूनच शाळेमध्ये संगीत हे विविध प्रकाराने शिकवता येतं आणि त्याचा जो इफेक्ट आहे तो मुलांवर अत्यंत चांगल्या पद्धतीने होतो. हा माझा अनुभव आहे आणि तोच मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. मी सुद्धा शिकतेच आहे. लहान मुलांकडनं आपण खूप काही शिकत असतो. अजून खूप काही शिकण्यासारखं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये शाळेमध्ये शिकवणारे अनेक क्रिएटिव्ह, कल्पक असे संगीत शिक्षक आहेत जे अत्यंत चांगलं काम करतायत. आपलं कामसुद्धा आपण यूट्यूबच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून शेअर करू शकता, जेणेकरून इतर संगीत शिक्षकांनासुद्धा त्यातून प्रेरणा मिळेल. आपण शाळेमध्ये अनेकविध गाणी शिकवत असतो, गायन वादन शिकवत असतो, वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी गाणी बसवत असतो. एक लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गायन वादन करणं ही काही सोपी गोष्ट नाही. जन्मतः ज्याच्या अंगी रक्तामध्ये कला आहे त्या मुलाला किंवा मुलीला ते येणारच आहे. उत्तम मार्गदर्शन आणि उत्तम तिला शिकवलं तर पुढे जाऊन ती एक चांगली गायिका किंवा गायक किंवा वादक घडू शकतो. पण इतर मुलांचं काय? तर इतर मुलांना आपल्या संस्कृतीतली सगळ्यात महत्त्वाची कला म्हणजे शास्त्रीय संगीत कला म्हणजे काय, त्याचं प्राथमिक ज्ञान देणं फार गरजेचं आहे.
मोठं झाल्यानंतर एखादा मुलगा किंवा मुलगी जेव्हा शास्त्रीय संगीताच्या मैफिलीला जातील किंवा त्यांच्यासमोर एखादा शास्त्रीय गायक गायला लागला तर त्यांना किमान ऐकण्याची तरी क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे की हो, हे आम्हाला शाळेत शिकवलं आहे, स्वर शिकवलेत, थोडेफार राग शिकवलेत आणि त्यांच्या कानावरून ते जाणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येकजण काही तानसेन नाही होऊ शकत, पण खूप मुलं कानसेन नक्कीच होऊ शकतात, चांगलं गाणं ऐकू शकतात आणि त्यासाठी आपल्याला त्यांचे कान तयार करायचे आणि जेणेकरून ते जितकं चांगलं संगीत ऐकतील त्याचा फार चांगला प्रभाव त्यांच्या मनावर, बुद्धीवर आणि व्यक्तिमत्वावर पडेल असं मला वाटतं. माझ्या सुदैवाने माझ्या शाळेने मला संगीत कक्ष उपलब्ध करून दिलेला असल्यामुळे अत्यंत सकारात्मक आणि आनंदी वातावरणामुळे अध्यापन आणि अध्ययन करता येतं. आता हे विविध प्रकारे कसं करता येतं यावर आपण थोडीशी चर्चा करू. तुमच्याकडे जर काही नवीन माहिती असेल तर तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर शेअर करा, म्हणजे मलाही शिकता येईल. बघा, आपण वेगवेगळ्या प्रकारची गाणी बसवत असतो. ईशस्तवन बसवतो, स्वागतगीत बसवतो किंवा वेगवेगळ्या दिनविशेषांना वेगवेगळी गाणी बसवतो. जसं विज्ञान दिन आहे, हिंदी दिन आहे, मराठी दिन आहे आणि अशा वेळी आपल्याला असंख्य गाणी लागतात. मला हे सुचवायचं आहे की प्रत्येक संगीत शिक्षकाने चाल लावण्याचा प्रयत्न करावा, कविता शोधून काढावी. माझ्या सुदैवाने माझे वडील गायक, संगीतकार आणि कवी असल्यामुळे त्यांच्याकडनं मला गाण्यांचे शब्द मिळतात. मग मी त्यांना चाल लावण्याचा प्रयत्न करते. अत्यंत सोप्या चाली आपण लावल्या पाहिजे जेणेकरून मुलांना त्या पटकन येतील. भूप, यमन, बिहाग, देस, खमाज, काफी अशा रागांमध्ये आपण अतिशय जर सोप्या सोप्या चाली किंवा इतर रागांमध्ये सुद्धा सोप्या सोप्या चाली बांधल्या तर त्या मुलांना पटकन येतात आणि लक्षातसुद्धा राहतात. बालगीतं, देशभक्तीपर गीतं, दिनविशेष गीतं, जयंता पुण्यतिथ्या असणाऱ्या व्यक्तिविशेषांची गीतं, अशी जर गीतं आपण निर्माण केली तर एक तर नवीन निर्मिती होते, म्हणजे त्यातून संगीत शिक्षकांचा पण अभ्यास होतो, आपलाही अभ्यास होतो आणि मुलांना आपण काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतो. यातली काही गीतांची थोडीशी झलक मी तुम्हाला दाखवते. आधी प्रथम आपण बालगीतं बघूया.
आला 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 माझा जादूचा घोडा, आला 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 माझा जादूचा घोडा, वाट सारे सोडा रे वाट सारे सोडा. गिर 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 भिर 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 घेऊन वाऱ्याला, आला पाऊस आला, आला आला रे पाऊस आला. मोठी झाले म्हणजे मी होणार बाई, मंडळात जाण्याची सारखी माझी घाई. आकार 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 त्याचे पहा किती प्रकार, आकार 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 त्याचे पहा किती प्रकार. माझा भारत माझा भारत माझा हिंदुस्तान, इथे जन्मलो हा माझा केवढा तरी सन्मान. माझा भारत माझा भारत माझा हिंदुस्तान. ही आणि अशी असंख्य प्रकारची गाणी, मग ती निसर्गगीतं असतील, पर्यावरण गीतं असतील, देशभक्तीपर गीतं असतील, पोवाडे असतील किंवा शास्त्रीय संगीतावर आधारित काही गीतं असतील, अशी असंख्य गाणी तुम्ही निर्माण करू शकता आणि मुलांना शिकवू शकता. हे झालं गाण्याच्या बाबतीत. मुलांना संगीत विषयाला एक वही करायला सांगणं अत्यंत गरजेचं आहे. ती वही इतर विषयांपेक्षा वेगळी असेल. त्यात संगीतकारांचे, गायकांचे, वादकांचे मुलांना आपण जर फोटो चिकटवायला सांगितले तर त्यानिमित्ताने त्या गायक वादकांशी त्यांची एक प्राथमिक ओळख होते. त्याचबरोबर त्या वहीला एक विशिष्ट प्रकारे जर मुलांना सजवायला सांगितलं तर त्यातूनही त्यांना आनंद मिळतो. त्यांना येणारी गाणी आणि आपण शिकवलेली गाणी अशी सर्व प्रकारची गाणी त्यात त्यांना लिहायला सांगितली आणि त्यांच्या कौशल्याने त्यांनी ती सजवली म्हणजे त्यांचीही त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी दिसते. अगदी त्याचप्रमाणे मुलांना वाद्य तयार करायला सांगावे, म्हणजे वाद्याची प्रतिकृती, म्हणजे पुठ्ठा आहे, घोटीव कागद आहे किंवा अशा असंख्य वस्तू आहेत, रिकामे डबे आहेत, यांच्या माध्यमातून मुलांना वाद्य निरीक्षण आणि वाद्यनिर्मिती म्हणजे वाद्याच्या प्रतिकृतीची निर्मिती जर करायला सांगितली तर मुलं वाद्याचा अभ्यास करतात, त्याचं निरीक्षण करतात आणि त्यातून एक नवनिर्मिती होते. अगदी त्याचप्रमाणे संगीत कक्षामध्ये वेगवेगळ्या गायकांचे, वादकांचे फोटो असतील तर प्रत्येक गायकाची आणि वादकाची अत्यंत प्राथमिक माहिती जर त्यांना सांगितली, त्याचबरोबर त्याने केलेलं काम किंवा त्याचा जो कलाप्रकार आहे तो जर मुलांना ऐकवला तर मुलांना माहिती मिळते की संगीत क्षेत्रामध्ये दिग्गज विद्वान असे संगीतकार, गायक, गीतकार कोण कोण आहेत. <coughs> अगदी त्याचप्रमाणे मुलांना वेगवेगळ्या वाद्यांचे आवाज ऐकवणं, ती वाद्य त्यांना वाजवायला देणं, जी काही वाद्य तुमच्याकडे अवेलेबल आहेत ती. तालशास्त्र शिकवत असताना आणि तालाचं महत्त्व समजावून सांगत असताना ताल मशीनवर किंवा प्रत्यक्ष तबल्यावर तो ताल त्यांना ऐकवणं, त्यांना येणारी गाणी त्यांच्याकडून म्हणून घेणं, याच अनेक प्रकारांनी आपण गायन वादन शिकू शकतो आणि शिकवू शकतो. संगीत कक्षामध्ये वेगवेगळ्या संगीतकारांची जयंती किंवा पुण्यतिथी जर आपण साजरी करत असलो तर या निमित्ताने एखाद्या मुलाला किंवा एखाद्या मुलीला अशा संगीतकारांची, गीतकारांची किंवा अशा गायक गायिकांची माहिती भाषणाच्या माध्यमातून आपण मुलांपर्यंत पोचवू शकतो. अशा असंख्य प्रकारे आपण संगीत हा विषय शाळांमध्ये शिकवू शकतो. तसंच एक समूहगीत बसवणं, जसं मुलांमध्ये राष्ट्रभक्ती निर्माण होण्यासाठी किंवा देशप्रेम निर्माण होण्यासाठी त्यांना एक सर्व मुलांना मिळून एक गीत शिकवणं, तशाच वेगवेगळ्या प्रार्थना, वेगवेगळे मंत्र हे शिकवणं, ओंकाराचं महत्त्व सांगणं, शास्त्रीय संगीताची प्राथमिक माहिती देणं आणि नक्की ते शिकण्याच्या काय काय पद्धती आहेत ते सांगणं. हे जेव्हा सगळं आपण मुलांना सांगू तेव्हा आपण संगीतामध्ये मुलांना साक्षर करतोय असं मला वाटतं. प्रत्येकजणच गायक गायिका होईल असं नाही. जरी सगळेजण तानसेन झाले नाहीत तरी कानसेन मात्र नक्की व्हायला हवेत हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. मुलांना चांगलं संगीत ऐकण्याची क्षमता मुलांमध्ये निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांनी कुठलं संगीत ऐकावं, कुठलं संगीत ऐकू नये याकडे आपण लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. माझे आजवरचे अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केले. तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर नवीन नवीन अनुभव शेअर करा. याचं कारण असं आहे की शाळेमध्ये संगीत हा विषय असणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील, तुम्हीसुद्धा तुमच्या शाळेमध्ये असे काही वेगळा उपक्रम केला असेल तर नक्की कळवा, जेणेकरून आपण एकमेकांकडून खूप काही शिकू शकतो, कारण संगीत हा असा विषय समुद्रासारखा जो आपण शेवटपर्यंत शिकतच राहणार आणि विद्यार्थी दशेतच राहणार. आणि म्हणूनच हा विषय प्रत्येक शाळेमध्ये असणं गरजेचं आहे आणि तो मुलांपर्यंत योग्य पद्धतीने पोचणं गरजेचं आहे आणि ह्याचसाठी हा व्हिडिओ केला आहे. असेच छान छान माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलचं नाव आहे Swarada chi Duniya. धन्यवाद.